आशा गटप्रवर्तक मंजूर केलेल्या मागण्यांसंदर्भात शासनाने GR न काढल्याने जेल भरो आंदोलन करण्यात आले. यावेळी हजारो आशा गट प्रवर्तक या जेल भरो आंदोलनात संघटनेचे नेते राजू देसले यांच्या नेतृत्वात सहभागी झाल्या. यावेळी राजू देसले यांनी या आंदोलनाविषयी अधिक माहिती दिली.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आशा गटप्रवर्तक संपावर आहेत 12 जानेवारीपासून. याच्या आधी आम्ही महिनाभर संप केला, परंतु सरकारने संप केल्याच्या काळात त्या मागण्या आमच्या मान्य केल्या होत्या की आशांना 7,000 रुपये मोबदल्यामध्ये वाढ, गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मोबदल्यामध्ये वाढ, 2,000 रुपये दीपावलीला दरवर्षी बोनस सुरू करतो, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा गटप्रवर्तकांना देऊ आणि सर्व आशा गटप्रवर्तकांना हक्काच्या सुट्ट्या लागू करू, हे सर्व आम्हाला आश्वासन दिलं, पण शासन निर्णय काढला नाही. म्हणून 12 जानेवारीपासून संप सुरू आहे आणि संपाची दखल राज्य सरकार घेत नसल्यामुळे आज Nashik जिल्ह्यातील आशा गटप्रवर्तक आयटकच्या वतीने या ठिकाणी आम्ही जेलभरो आंदोलन करत आहोत. सरकारने त्वरित GR काढावा, अन्यथा आम्ही सोमवारनंतर आमरण उपोषणाला सर्व बसणार आहोत. हा इशारा आजच्या या जेलभरोच्या निमित्तानं आशा गटप्रवर्तकांच्या वतीने, आयटकच्या वतीने महाराष्ट्राचा अध्यक्ष राजू देसले म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्यांना देतो.